मी संदीप पंडित, आप्पा रुपनार आणि राहुल नरखेडकर यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांच्या सीडीचं या ठिकाणी प्रकाशन आदरणीय मनु महाराज यांच्या हस्ते होतंय. देवस्थानचे ट्रस्टी आदरणीय गोडबोले साहेब या ठिकाणी या पुढे. या साई Video सीडीचं या ठिकाणी प्रकाशन करतोय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. या ठिकाणी महाराजांबरोबर ज्यांनी आपली सेवा अर्पित केली असे नाही तबलावादक आणि श्रीपाद जोशी यांचा देखील सन्मान या ठिकाणी देवस्थान अरुण गोडबोले साहेबांनी करावा अशी विनंती करतो. तबलावादक शिवराज बोधने आणि श्रीपाद जोशी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे श्रीपाद जोशी यांनी देखील या ठिकाणी येऊन साई चरणी आपली सेवा अर्पित केली आहे. श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय. इतर मान्यवरांचा सन्मान साई मंदिरामध्ये केला जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि यानंतर या ठिकाणी सीडीच्या विषयी थोडं विश्लेषण करतायत.
हॅलो, सर्व साई भक्तांचं श्री साई फिल्म प्रोडक्शनच्या वतीने हार्दिक स्वागत. या श्री साई फिल्म प्रोडक्शनच्या वतीने आज आपल्या समोर आपल्याच भागातील प्रसिद्ध गायक बाळू तायडे यांच्या आम्ही एक गुरुपौर्णिमे दिनी श्री साईंचं दर्शन घ्यायचं ही सीडी मार्केटमध्ये आणलेली आहे. तरी सर्व साई भक्तांना मनापासून विनंती आहे की आपल्या भागातील या बाळू तायडे या उत्कृष्ट कलाकाराला आणि आपल्याच भागातील हे मंदिर जे आहे साईनाथांचं या ठिकाणीच या सीडीचं चित्रीकरण झालेलं आहे. तरी सर्व साई भक्तांनी ही सीडी आवर्जून विकत घ्यायची आहे. आणि यामध्ये साईनाथांचा महिमा सांगितलेला आहे, 7-8 गाणी आहेत आणि ही Video सीडी आपल्यासाठी जवळच या काउंटरवर आपल्यासाठी अतिशय मुबलक दरामध्ये उपलब्ध केलेली आहे. श्री साई फिल्म प्रोडक्शन पुणेच्या निमित्ताने आतापर्यंत आणि शॉर्ट फिल्म आम्ही चित्रित केलेले आहेत. तरी आगामी आकर्षण या सीडी नंतरच मराठी चित्रपट आम्ही विपरीत म्हणून आपल्यासाठी पुढच्या महिन्यात आणणार आहोत. तरी सर्वांनी या चित्रपटासाठी देखील सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहायचा आहे आणि श्री साई फिल्म प्रोडक्शनना आपला हातभार लावायचा आहे.
मी अशीच विनंती करतो की असेच वेळोवेळी अनेक नवीन उपक्रम आम्हास करण्याची संधी मिळावी आणि सर्व भक्तांचे आणि साईनाथांचे आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभावे ही सद्गुरुचरणी मी प्रार्थना करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ठिकाणी आता सर्व भाविकांना विनंती, त्यांनी मंदिरात यायचंय. मंदिरामध्ये बाबांची आरती होईल आणि त्यानंतर मग महाप्रसादाला भंडाऱ्याला, साई भंडाऱ्याला सुरुवात होईल. कर्नल दत्ता साहेब या ठिकाणी आलेत.